चला तर आजचा ब्लॉग असणार आहे मस्तपैकी शेताकडचा, गावकडच्या वातावरणाचा. चला तर आज मी शेताकडे गेले होते, असंच जावं वाटत होतं म्हणून. मग पहिलं काम म्हणजे पाण्यात खेळणं. गेल्या गेल्या पाण्यासोबत खेळले. मग मस्त असा झाडाला तोर वगैरे लावला होता, ते बघितला आणि त्यातच मला दोन असे मोराचे पंख सापडले. मग तर काय फिलिंग ढगातच. बघा, ही आमची अशी आंब्याची झाडं आहे. खूप असा तोर लागलेला आहे, म्हणजे या उन्हाळ्यात आपल्याला नक्कीच भरपूर आंबे खायला मिळणार आहेत. आणि ही आमची शेती आत्ता काही हिरवीगार नाही, कारण की ऊस आत्ताच तुटलेला आहे आणि आत्ता तो उगवत आहे. मग नंतर काहीतरी खावं म्हटलं आणि गेले जांबाच्या झाडाकडे. जांबा तर काही पिकलेले नव्हते, बट एखादा शोधला असाच तसा आणि सापडला पण खाल्ला तो, मस्त वाटला. मग नंतर ही झाडं म्हणजे भाजीपाला मम्मीने लावलेला भाजीपाला तर शेतातच लावणार. ही काय वांग्याची झाडे, थोडाफार लसूण, कांदे वगैरे लावले होते, त्याची पाहणी केली. मग नंतर ह्या झाडाकडे गेले. हे झाड कशाचं आहे तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा.